नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे जी एक अशी रेसिपी आहे जी तुमचे हात खूप दुखतात, रवीच्या साह्याने जे आपण ओढतो घुसळतो तेव्हा खूप हात दुखतात, तो म्हणजे ताक. ताक लोणी काढताना इतके हात दुखतात, पण आज आपण रवीचा वापर न करता अगदी एका मिनिटामध्ये लोणी आणि ते सुद्धा एकदम थरच्या थर जसे श्रीकृष्णामध्ये दाखवले आहे त्याप्रमाणे लोणी निघणार आहे. आणि आणखीन बऱ्याच ट्रिक आहेत ज्या तूप खाली ओतू नये, तूप छानपैकी 2 महिने टिकावे, बरेच म्हणजे ट्रिक आहेत जे शेवटपर्यंत तुम्हाला दाखवले. नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर आजची रेसिपी करूया पुढे.
तर आता आपल्याला तूप ओढायचं आहे अगदी 1-2 मिनिटामध्ये, रवीचा वापर न करता किंवा आपण तूप ते म्हणजे आपलं जे ताक आहे ते न ओढता. तर त्याच्या अगोदर आपल्याला काय लागणार आहे तर साई, दुधाची साई किंवा दही. दह्यापासूनपेक्षा जी दुधाच्या वरती साय येते ती खूप तूप असं छान निघतो आणि अगदी रवाळ खूप छानपैकी असं निघतो. तर ह्याच्यामध्ये आपण घेतलेली ही साय, मी ही साय साठवून ठेवलेली होती. तुमच्याकडे जशी साठेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. ही मी 8 दिवसाची साय फ्रीजमध्ये साठवून ठेवलेली आहे. तर आपण आता काय करणार आहोत पुढे पाहूया. आता आपण ही साय घ्यायची आहे आणि एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही साय काढून घ्यायची आहे. जे मोठं भांडं घ्यायचं, बारक्या भांड्यांमध्ये होत नाही. जे आपलं असं ज्युसरचं भांडं असतं ना त्यामध्ये घ्यायचं आहे. ही साय ह्यामध्ये ओतून घेणार आहे मी, जितकी राहील तितकी. पूर्ण फुल भरून घ्यायचं नाहीये. पहा त्याच्यामध्ये साय अशी छान साठलेली पण आहे आणि थोडंसं त्याच्यात दुधाचं प्रमाण पण असल्यामुळे खूप छान होणार आहे आपलं. अगदी 1 मिनिटामध्ये लोणी तयार होणार आहे आणि तूपसुद्धा 2 मिनिटामध्येच. तर आता आपण ह्याच्यामध्ये जर ओतून घेतलेली आहे साई, त्यामध्ये मी 1 ग्लास पाणी ओतून घेते. मिक्सरचं झाकण लावून घेते आणि मिक्सरमधनं फिरवून घेते. आलेच लगेचच तुम्हाला दाखवते कशा प्रकारे तूप तयार होणार आहे आपलं 2 मिनिटामध्ये ते. पहा आता आपण ह्याचं झाकण काढूया. 1 मिनिटामध्ये आपलं लोणी कसं तयार झालेलं आहे ते पाहूया. हे पहा इथे लोण्याचा गोळा वरती आलेला आहे. अगदी एका मिनिटामध्ये रवीचं साह्याचं आपण रवी अजिबात उपयोगात आणलेली नाही. मिक्सरचं 1 मिनिटामध्ये आपल्याला लोणी तयार होऊ शकतो. त्याच्यामध्ये पुढे लोणी काढल्यानंतर तूप कसं तयार करायचं आहे ते सुद्धा पहा आणि अगदी रवाळ होणार आहे. हे लोणी काढण्यासाठी अशा जाळीचीच पळी किंवा झारा वापरायचा आहे, म्हणजे त्यातनं जे पाणी म्हणजे जे ताक असतो ते खाली राहतो. ताकसुद्धा आपल्याला कढीला मठ्ठा करायला खूप सगळ्याला उपयोगी येतो. आता लोणी हा साजूक तूप घरातल्या घरात जर तयार झालं, बाहेर 1800 रुपये किलो जवळजवळ आहे आणि काही वेळेला भेसळ असते. त्यापेक्षा घरात जर तुम्ही अशा प्रकारे केलं तर तुम्हाला म्हणजे स्वतःच्या घरचं केलेले आवड म्हणजे जी मजा येईल ती वेगळीच, मनाला शांती मिळेल ती वेगळीच आणि आपल्याला साजूक तूप घरचंच मिळेल आणि जे भेसळ नसलेला मिळणार आहे आपल्या घरातलंच. आता पहा, लोणी तुमच्या हातामध्ये इथे दिसत आहे माझ्या पळीमध्ये किती छान निघालेलं आहे. आपण ह्या पातेल्यामध्ये हे काढून घेऊया. हे पहा, खूप सुंदर असं गोळाच्या गोळा, जसं आपल्याला कृष्णायनमध्ये श्रीकृष्णाच्या कार्यक्रमामध्ये लोणी दाखवलं जातं, मठ्ठा मक्खन दाखवलं जातं, त्याप्रमाणे आपलं मक्खन इथे निघत आहे. आणि घर
आणि तुम्ही घरी जर तूप बनवत असाल किंवा बाजारातनं विकत असाल पण आणत असाल पण तुमची बुरशी येते, तुपाला वास येतोय, तर मग त्यासाठी काय करायचं आहे, तर तुम्हाला एक ट्रिक सांगेन. जर आपल्या अधिक काळ तूप टिकवायचे असेल तर तूप प्लास्टिकच्या डब्यात ठेवण्यापेक्षा स्टील किंवा मातीच्या भांड्याचे ठेवा. यामुळे तुम्हाला स्वाद आणि रंग दोन्हीही खराब होणार नाही. नक्की ही ट्रिक वापरून पहा. दुसरी ट्रिक आहे, बऱ्याच घरामध्ये तूप हे फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवण्यात येतं, पण यामुळे तूप अधिक घट्ट बनते. त्यामुळे जेव्हा तूप खायचे असेल तेव्हा ते बरेच जण पुन्हा पुन्हा गरम करून घेतात, जे अजिबात योग्य नाही. तुपाचा डब्बा बाहेर ठेवा, ज्यामुळे त्याचा मूळ स्वाद आहे तो टिकून राहतो आणि नैसर्गिक रवाळपणा असतो ना तो सुद्धा टिकून राहतो. तूप बाहेर ठेवायला हवेत. जसे जर आपण तूप फ्रीजमध्ये ठेवणार असाल तर ज्याप्रमाणे खायचे आहे त्याच्या 1 तास आधी तरी तो तुपाचा डबा बाहेर काढून ठेवा, जेणेकरून त्याचा घट्टपणा कमी होऊन सतत गरम करणे टाळावे. यामुळे लवकर खराब होणार नाही तुमचं साजूक तूप. आणि तिसरं, जेव्हा आपण लोणी काढतो किंवा तूप बनवण्यासाठी साय जमा करून ठेवतो तेव्हा ती साय आंबट होऊन देऊ नका. यामुळे तूप व्यवस्थित न बनवता येत नाही व दीर्घकाळ न टिकता लवकर खराब होतो. आणि तूप बनवण्यासाठी जेव्हा तुम्ही साय साठवता त्या साय साठवताना थोडंसं त्याच्यामध्ये दही घाला, यामुळे साय खराब होणार नाही तुमची आणि तूप चांगले तयार होईल.
फक्त 1 मिनिटं ते 1.5 मिनिटं आपण वाट पाहूया, म्हणजे ते साईडला ज्याचं जे ताक राहिलेलं असतो म्हणजे ते पाणी निथळून निघेल त्याचं सगळं, आणि म्हणजे जेव्हा तूप निघेल तेव्हा नुसतंच फेस न येता डायरेक्टली तूप तयार व्हायला मदत होईल आपल्याला. तर आता आपण इथे पहा, इथे थोडंसं पाणी तर बाहेर आलेलं आहे. आपण अगदी 1 मिनिटाची वाट पाहूया. केवढं लोणी निघाले पहा. हे 1 लिटरच्या दुधामध्ये 10 दिवस जवळजवळ साय साठवली होती, त्याच्यापासून निघालेली हे लोणी आहे.
इथे आपलं 1 मिनिट झालेलं आहे. पहा इकडे असं सगळीकडे पाणी म्हणजे जे ताक आहे साईडला गेलेलं आहे आणि लोणी राहिलेलं आहे. हे इतकं असं त्यातनं निघालेलं ताक आहे, कारण कितीही गाळलं तरी थोडंसं तरी ताक आपलं त्याच्यामध्ये जातोच. त्यामुळे जर का आपण जेव्हा उकळवायला ठेवतो, तूप तयार करायला ठेवतो, त्या टायमाला फेस जास्त येतो आणि मग बाहेर पडतो भांड्यातून. त्यापेक्षा जर तुम्ही व्यवस्थित असं करून लोण्याचा गोळाच तयार करून घेतला तर अजिबात तुमचं फेस बाहेर जाणार नाही. आणि असं असं हलवून घ्यायचं. हलवून घेतल्यामुळे पहा इकडे परत आपलं राहिलेलं जे काही आहे ताक ते बाहेर पडतंय. इथे सगळं निघालेलं आहे, फक्त राहिलेलं आहे ते लोणी. पहा केवढं लोणी निघालंय आपलं. इथे पहा छान असं लोणी तयार झालेलं आहे आपलं 1 मिनिटामध्ये. आता आपण हे पातेलं किंवा जे भांडं तुम्ही घ्या, फक्त जाड बुडाचं घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपलं तूप खाली लागणार नाही. ते गॅसवरती ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची आहे, कारण ते उकळल्यानंतर खूप वरती येतो. त्यामुळे आता आपण हे बघा इथे आपण गॅसवरती हे ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी केलेली आहे. इथे आपलं लोणी छानपैकी असं उकळणार आहे. आता वितळायला लागलेलं आहे. इथे पहा छानपैकी असं लोणी आपलं उकळतंय, तुम्हाला पाहायला मिळते. पण गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवलेली आहे, कारण की हा जो फेस सारखा जो दिसत आहे तो नुसतं तूप आहे, पण तो कधी कधी भांडं कमी पडल्यामुळे बाहेर पडू शकतो आणि तेवढं तूप फुकट जाऊ शकतो. त्यामुळे तुम्ही गॅसची फ्लेम कमी ठेवून भांडं मोठं घ्या. इथे पहा आपलं छान असं उकळत आहे लोणी आणि ते वरती नको यायला म्हणून ही पळी मी अशी आडवी ठेवून दिलेली आहे, म्हणजे ते वरती नको यायला, त्याच्याने आपले जे फेस येतो तो खाली बसतो. आणि भांडं मोठं घ्यायचं एवढंच करायचं आहे. आता इथे आपलं छान उकळत आहे, म्हणजे ते वरती सुद्धा येणार नाही. तुपाची प्रोसिजर चालू झालेली आहे. मस्तपैकी तूप उकळत आहे, पिवळं पिवळं धमक तुम्हाला दिसत आहे. हा गावठी साजूक तूप असल्यामुळे खूप सुंदर दिसतं, त्याच्यात अगदी भेसळ काहीच नसल्यामुळे खूप सुंदर कलर येतो त्याला, पिवळा असं रवाळ होतो. आता इथे तुम्हाला उकळताना दिसत, पण अजून हा तूप तयार झालेला नाहीये. अगदी एक दोन तीन नाही म्हणता येणार, अगदी 1 मिनिटामध्ये आपलं तूप तयार होणार आहे.
इथे आपलं तो लोणी उकळून छानपैकी तूप तयार झालेलं आहे. इकडे थोडंसं असं लालसरपणा का दिसत आहे साईडला, म्हणजे तूप आपलं तयार झालेलं आहे. आणि इतकं खमंग असं सुंदर वास सुटलेला आहे ना साजूक तुपाचं की घरभर समजतंय की साजूक तूप उकळते म्हणून. असं घरभर जेव्हा आपलं एखादं तुपाचा वास सुरू होतो उकळताना तेव्हा आपलं तूप तयार झालं असं समजायचं. आपलं गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि हा थोडंसं गार झाल्यानंतर आपण एकदम घट्ट झाकणाच्या बरणीमध्ये हे भरून घेणार आहोत.
इथे पहा, हे तूप थंड झालेलं आहे. आता आपण एका घट्ट झाकणाच्या डब्यात काढून घ्यायचं आहे. माझं अगोदरचं तूप आहे, मी त्याच्यामध्येच काढून घेत आहे. तुम्हाला इथे पाहायला मिळतंय माझं पहिलं तूप आहे जे मी नेहमी अशाच प्रकारे काढते. इथे पहा, रवाळ रवाळ कसं छान असं निघालेलं आहे. तुपाचे दाणे दाणे तुम्हाला दिसत आहेत. मी त्यामध्येच काढणार आहे.
आपण एक गाळणी घेतलेली आहे, त्यामधनं आता हे तूप आपण छानपैकी असं गाळून घेऊया. पहा केवढं तूप निघालेलं आहे. पूर्ण बरणी भरलेली आहे माझी आजची. आणि तुपाचा रंग तुम्ही पाहिलात तर अगदी पिवळं धमक असं दिसत आहे. हा साजूक तूप आपल्या घरचं असल्यामुळे, भेसळ नसल्यामुळे खूप सुंदर वास आणि रंग एकदम अप्रतिम पिवळ्या रंगामध्ये आणि दाणेदार तूप तयार होतं आपलं. अशा प्रकारे तूप आपण काढून घेतलेलं आहे आणि ह्याचं आता आपण थोडंसं अजून गार होऊन द्यायचं आहे. गार झाल्यानंतर ह्याला झाकण लावून घेणार आहोत आपण, कारण लगेच झाकण लावायचं नाही. हा थोडं गार होऊन द्यायचं आणि मग झाकण लावून व्यवस्थित हा बाहेरच तूप ठेवायचं, फ्रीजमध्ये तूप ठेवायचं नाही, कारण की साजूक तूप कधीही फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आणि हा काही खराब होत नाही. व्यवस्थित त्याला शिजवलं, कच्चा न ठेवता जर शिजवलं तर व्यवस्थित तूप राहतो आणि साजूक तुपाचा वास जसं तसं राहतो. आणि आणखीन एक आहे, साजूक तूप जितकं जुनं होईल तितकं त्याच्या औषधाला उपयोगी होतो. डोकं दुखत असेल तुम्ही डोक्याला लावा तरीसुद्धा साजूक तुपाने डोकं थांबतं. ताप आला असेल तर शरीराला तुमच्या लावा, ताप निघून जाईल. इतकं ह्या साजूक तुपाचे उपयोग आहेत. तर अशा प्रकारे
तूप आपलं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की साईडची बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडची बेल आयकॉन दाबल्यामुळे जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ लगेच पोच होतील आणि तुम्ही शेअर नक्की करा, म्हणजे तुमच्या मैत्रिणी मित्रांपर्यंत पोच होईल. आणि असेच बघत राहा माझ्या व्हिडिओना. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.